अगं ज्ञानू, पाणी बिणी द्या.
बरोबर कालच्या टायमाला आल्या इथं पावणे नऊ वाजता.
आपण मम्मी थांबलेलो, येऊन थांबलेलो फक्त.
काल आम्ही ह्या टायमाला आलतो, काल आम्ही ह्याच टायमाला आलतो. दाजी परत आलं.
मम्मी
दाखव किती वाजल्या ते त्या. नाही बाबा,
करेक्ट बारा तास झाले करेक्ट.
खाऊ बिऊ काय नाही आणलं तुम्हाला पप्पा.
आणलंय काजू बदाम आणले त्यांना.
अगं आठ वाजून बेचाळीस मिनिटां. काल बी आम्ही त्याच टायमाला आलतो बरं का. देवदाजी चला जेवा पटकीन म्हणजे निघायला आपल्याला.
हं? काय देऊ?
रेशमाने केलंय की स्वयंपाक तुम्हाला.
हे
आठ वाजून त्रेचाळीस मिनिटं झाल्यात. काल ह्याच टायमाला मनोबाई इथं होती.
रोज स्वयंपाक असतो का?
नेहमी पाणी आणले.
हा, कुठं दिवस उगावला?
आता दिवस नाही उगवला, रात्र झाली.
पाहुण्याला कुठं खाली उतरून द्यायचं होय का? जेवाय बी इथंच आणते का?
आणू का?
चटकन होईल ना, म्हणजे पटकन जायला.
बरोबर, सीट बेल्ट खोलायची गरज नाही.
चला बाबा पटकन.
आणि दाजींनी गाडीत, अहो मी इथं जरी असले ना तरी माझं ना सगळं जीव ते ह्याच्यावरच असतो, माझ्या धंद्यावरच असतो. तुम्हाला बघायचं का? दाजींना म्हणलं जास्तोपर्यंत ना दुकानं बंद होते नाही. हे काढलं पाठीमागचं उघडावं दाजी. देस पप्पा,
उघडलं उघडलं.
सगळा माझा जीव हो का ह्याच्यावरच. काय सांगू तुम्हाला, कॉस्टिक लय अवघड आहे.
कोणाचं खोबरं, कोणाचं काय.
खजूर नाही होय आणली तुम्ही?
खजूर नाही मिळणार.
देस पप्पा दुसऱ्या दुकानात आणायची, लाडूसाठी पडलंय माझं.
आता मी तुला सांगितलं ना.
काय अहो लय अवघड आहे. आज आमच्या ज्ञानेश्वरीने जेवायला वाढलं ह्यांना.
भरते दीपक आलाय का?
रेशमा उपास सोडायला बसले, नाना आलं नऊ वाजेपर्यंत कवर वाट बघ,
सगळी जेवायला जेवून गेली, नानाच राहिले तर.
कवर वाट बघायची ह्यांची.
मग काय,
हे कालच्या टायमाला झाल्या तर इथं
माझं काम उरकून, माझं काम
कधी पाचला निघलेलं.
पाचला नाही चार वाजता, नऊ वाजेपर्यंत तानू तानू गावलं घर. वीस मिनिटात यायला.
पालखी मागलं लाकडी लिंबुडी पालखी घाल ठेवायला लागतो.
रात्री तर सांगितलं होतं वीसच मिनिटात येतं, आणि आता कसं काय इतकं उशीर लागतो.
नाश्ता पाहिला होता.
मला घे पाणी.
हम्म चला एकंदरीत माहेर अठ्ठेचाळीस तासात झालं आमचं. किती तास झालं ग नेनी?
हम्म हम्म
बारा नाही नाही अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
हम्म.
चोवीस तास.
एक दिवस एक रात्र.
चोवीस तास म्हणजे अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस, चोवीस तास म्हणजे एक दिवस,
ए मग जार उघडा नाही आला.
मग रात्री आलतो
आणि बारा तास म्हणजे म्हणजे चोवीस चोवीस तास
चोवीस तास, सॉरी मैत्रिणींना, चोवीस तासातच चालले ना. तर झालं माझं माहेर.
चोवीस तासात हो.
आता दिवाळीला असं चोवीस तास येईन परत नाही एकदा.
हम्म.
राहिलेलं तास सगळं दाजीकडे असते. तीनशे पासष्ट दिवसातलं.
तू तुला राह म्हणलं होतं नाही ना बाबा. तुला दम निघाला, आम्ही काय करू?
तुम्हाला माहिती आहे का, रात्री ठासून उभं राहिलं होतं. खाल्लं की बरं का गाडीत जाऊन बसलं.
हम्म.
आता आई काय म्हणले, झोपा इथंच त्यांना म्हणले. तर काय म्हणलं माहिती आहे का, अं, सकाळ लवकर उठावं लागन, मग मला म्हणलं मग यावं लागन तुला. तर मी काय म्हणलं, मला सकाळ लवकर उठणार नाही, मी नऊ वाजता उठणार आहे, मी झोपायसाठी आली आहे. तर मग मग मला म्हणलं लवकर जावं लागेल म्हणलं, मग मला मग जातो मी घरी. मी काय बोललीच नाही. अर्धा तास गाडीत बसलो, मी निघलीच नाही बाहेर घरात.
मी तिथं जाऊन झोपली घरात, म्हणलं काय करायचं ते करा तिकडं.
मग तसंच नाना गेलं होय.
हरणा वाजून वाजून गेलं.
बाया.
सकाळी ठरलं होतं ना तुमचं माझ्या संग बोलायचं नाही म्हणून.
काय?
काहीतरी दीदी मला म्हणली की पप्पा म्हणलं बोलायचं नाही
हम्म.
झालं.
वर्षभर बोलायचं नाही.
वर्षभर बोलायचं नाही म्हणे बरं.
का?
मग रात्री मी गेली नाही ना माघारी.
का हो तुम्ही दर तुमच्या घरी राहता की तसं राहून जावं की ह्यांच्या घरी.
काय संबंध याचा? लग्नाच्या अगोदर ठीक आहे.
आणि पहिलं काय करायचं माहिती आहे का मैत्रिणींना, संध्याकाळचं असंच आणायचं मला, आणि सकाळचं तर लवकर तास झोपीत मी हाय तर उजडायला तर दाजी मी इनबिन करून परत ताईट गडी, चल उठ उरक हातुरणातच कालवा माझ्या मागं तिथंच गोंधळ.
नाना मामाला ते दाखवायचं दिसायला जायचंय
आणि परत आपण नाही आलं की तसंच निघून जायचं आणि ये मागणं बापूंला घेऊन नाही तर गोटमला घेऊन म्हणायचं. आणि नाही घेऊन गेलं कुठे आली कुठे आली नाही आली म्हणलं की दुसऱ्या दिवशी तर दाजीचा फोन स्विच ऑफ.
कधी आणि मला तर नाही काय आठवलं.
मी राहिली का तुझं लग्न झाल्यापासून आठव बरं किती वेळा राहिली.
तिथं पर उशा जिजल्या.
झोपून झोपून
कशाच्या उशाची हा झिजले असते रे.
झोपून झोपून.
अगं तुमच्या लग्नाला तरी दाजीने लावलं होतं का चार दिवस मला?
का हो माझ्या मम्मीच्या बाबाच्या लग्नाला तरी लावायचे की.
बांगड्या भरायच्या त्या दिवशी यायची, लग्ना दिवशी तर दाजी वडीत वडीत न्यायचं माघारी.
आता तुझ्या लग्नाला लावतो स्वतः घेऊन.
नको.
ती गाडी
आणि गोटमच्या सोळाव्याला तर सोळाव्या दिवशी आलती मी.
ती घे ग.
ती म्हणजे कसं करणार मग कापड
बरं भाभी दूध घ्या दूध.
जेवा पोटभर.
त्याने घेतलं तेवढी गाण्या टेन्शन माझं बाल पिकलं.
तसं नसतं, डोक्याला जे हलका असतं त्याच्यात केस पिकतात.
गण्या थोडं टेन्शन घे.
टेन्शन घेतोय मी. हा
काय घेतोय?
कशाच
टेन्शन लय घेतोय मी. गण्या गण्या तू टेन्शन कशाचं घेतोय
कशाच?
त्याला झोपीचं टेन्शन.
पण? टेन्शन लय घेतोय बरं का मी.
म्हणणार रात्री पार दहाला झोपले,
झोपेच का कशाच?
पितो मी लय मी.
आता नऊ वाजेपासून.
अभ्यासाच
नाही पितो लय मी अभ्यासाच.
मग आज सकाळी किती उशिरा उठला आम्ही आलो तवा.
अय, मी उठलो कधी माहितीये का तुला?
कधी र?
मी उठलोय अं, सा- आठ वाजून तीन मिनिटांनी.
बघ
तो ऐकलं
वा.
आज थोडं टेन्शन घे बा, तू खराब होतो थोडा, लय वळण चाललाय.
म्हणजे आम्ही याच्या आधी उठलो.
मोठा झालोय रे मी.
थोडं हाईटनी वाढ रुंद, मग
ते मग
आ.
ज्ञानापेक्षा मोठा होऊन लग्न करून देतो.
नाही ना काय ग बस.
जा. आलं का त्या लग्ना फिरून?
का?
फिरून लागणार येत लागा जप बंद करा तुम्ही.
अहो पप्पा समजा जरी तो हाईट वाढला ना तरी
का
तुम्ही जप करताय आणि दुसरीकडे जाग लागली.
बुद्धीने छोटाच राहणार आहे.
होय का नाही?
पप्पा
अरे वय मी के
नका बाबा,
पप्पा पप्पा हाईटने जरी वाढला ना तरी बुद्धीने छोटाच राहणार आणि वयाने पण छोटाच राहणार आहे.
कळलं का तुला? हो ज्ञाने आत्ताच बोलायला सुरुवात केली, आता ज्ञाने तुझी इज्जत काढली.
तू त्याला शिकलं की नाही दहावीत गेल्या म्हणे चालतंय, नाही काय अडचण,
नाही ग बस.
काय नसतंय लगा.
बाळा
ज्ञान किती दिसते भारी
ज्ञानेश्वरी
नका बाबा, तुझं आणि माझं नातं राहून दे असं.
सुंदर.
नाही बाबा मी अजिबात भारी दिसत नाही.
हा
तू परत न ज्ञानी काय म्हणली की तू म्हणणार आकाश याने नाही. <laughs> होय रेश्मा,
लेकीचीच माया येते शेवटी.
लेकीचीकडे वड धावत, पोटाकडे पाय वळत्यात.
कसा लाजतोय
<laughs> होय गाणं तुला असते होय.
बस.
ज्ञानेश्वरीला चांगल्या घरी द्यायची मोठ्या, आणि मग मी तिच्या संग जाणार तिकडं
हम्म.
मम्मी
तिच्या बरं.
होय का नले?
बाबा मम्मी पप्पा मम्मी मागं लागले की मला दिदवहिनीचं लग्न झालं, मी ते पाटील म्हणून जाणार.
हम्म.
बोल
झालं. कोणाचं काय पडलंय कोणाला काय इडी इथली ती.
चला आता आम्ही निघालो घराकडं.
बया चालले आका आले आज सोमवार निवांत
चल बाळा, आता मोबाईल व्हिडिओ काढून टाकू म्हणजे बाबा यायचा
आता आता येईन दिवाळीला.
सुट्टी.
का मध्ये आल्या आल्या ओरडतोय बाई.
आता भाकरी करायला येणार आहे की तिकडं तुमच्या प्लॅन्टवर बाया घेऊन.
हा दुकानावर येते भाकरी टाकून बायका.
उद्याची या. कधी येत आहे? होय व उद्या येत आहे का परवा? मी आम्ही आहे उद्यापासून.
उद्याच्याला उरकलं तर उद्या येते की.
नाही तर परवा या, काय नाही अडचण.
बागेरे कराय.
नियोजन करू लागाय थोडा, श्रावण महिना संपत आलाय ना, आठ दिवस राहिलाय, मामाला थोडी मदत करू लागायला.
आठ दिवस राहिला बाया.
श्रावण महिना संपला तुम्हाला कळत आहे बरं का.
कस काय कधी चालन रे मामाचं हॉटेल?
एका दिवसाला बारा असतात.
काय
हॅलो
बोकडे.
हा बोला की.
किती
Thank you.
रोज? कस काय?
हा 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 हा
अगं आता श्रावणात चार होते ते चार.
हा
श्रावण संपली तिप्पट होते, तिप्पट तिप्पट.
सातारला काय आहे
चार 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 त्रिक बारा.
बायका किती लागतात मग?
ते काय झालंय हॉटेल टाकल्यामुळे कॅन्सल
तिकडे बघा यांची गप्पा गोष्टी काय चालल्या.
बाया लय लागते की बत्तीस बाया लागतात.
केलं, जायचं होतं तिकडं पण अं, ते आता कॅन्सल
होय
आता आमचे पण पाडायला माझ्याकडे सर पण म्हणायचं ज्ञान तेवढे पाड म्हणून सगळी माझ्यावर पाड्या परिपाठ सगळी परिपाठ घ्यायची पण
चालतंय. आणि तुम्ही या जेवण करा या हॉटेलवर एक दिवशी सगळी
टा
शेवटला
या गँग घेऊन
मी म्हणू का पुढचं टा टा.
ज्ञानो तेवढं
सगळ्यांना घेऊन या.
रातची पिशवी आणलेली मैत्रिणी आले अशीच निघाली, रात्री आली आता निघाली. तुम्ही म्हणता तीन दिवस झाला ते व्हिडिओ येतून, तू म्हणते निघाली तर तसं काय नाही का. जाऊ का रे दादा?
मामा आधी कसं
हा, जाऊ दे.
टाकला की
तसलं
येऊ उद्या हॉटेलवर.
भया कसला वास आला
मामा आधी कसं काय अक्क होती तसलं पोतच भरून आणलं त्यांना.
मळीचा वास.
हा ती बारकी पिल्ल होत.
येऊ क्या? <laughs>
जा आता उद्या ये हॉटेलवर.
आता हॉटेलवर येते की.
हा
आता मैत्रिणींनो थोडंसं जरा आता श्रावण महिना संपत आणि आता गर्दी होती लय, म्हणजे आता एवढी गर्दी होती ना की लय ताण होतोय ना कामाचा, लय माणसं एवढं सगळं
तिथं काय होतंय मी नसलो ना तरी स्टार लोकांना भेटा येतात. मग आका असली टार बकी टार हे असे दोन तीन असले मग त्यांना वाटतं कोणतरी टार भेटलं बाबा.
नाही त्याचं नाही, पण थोडंसं नियोजन बायकांना वाईज करू लागलं, करू
हा
ये की तू पण खाचल.
नाही पण भाकरीचं ह्याचं सांगायला ह्याला.
सांगाय भाकरी गोळा करून दे.
अगं त्याला
अहो रोज चार बोकड म्हणजे सोपंच नाही.
आता रात्री जवळजवळ काल रविवार होता ना मैत्रिणींनो, आता आज हा व्हिडिओ आता मंगळवारी येतोय, शंभर एक माणसं माघारी गेली, पुरलंच नाही
बाय सगळ्यांना, गुड नाईट. मी
हम्म, काय होतं जजमेंट गावानं अजून किती मग मटण
संध्याकाळचं.
व्हिडिओ
करणार चार.
जजमेंट गावा नाही, चार चार जरी त्यांनी बोकडं आणले तरी पुराणात आहे ती. असू दे, असाच पुढं जा. येऊ का?
या.
आलीच उद्या.
काय?
आलो घरी, टिप्या वाट बघतोय आणि सर आमच्या गाडीत आहेत माग. वैभव सर कुठे गेलं?
ए मोत्या, वैभव सरांना गावात घेतला. आमच्या इथं सप्ताह बसलाय मैत्रिणींनो.
त्याला चटका बसला.
चटका बसला नाही, माझ्या कपड्यावर सांडलं असलं तर लय अवघड होईल असं. पिशवी टिप्या. आता आमचा टिप्या बघा घरी कसं काय वाट बघत बसलेला असतो.
आपलं म्हणले असं भाऊ रोज आपल्या दारात मागून खातोय आणि त्याच्या काय व्हायचे म्हणून नाही आले असं नाही बाबा, असं दे बाबा, गरिबी असती काय म्हणायचं, बरोबर आहे ना?
तसं नाही झालं अरे. अरे तसं नाही झालं.
कोण जावाय जावाय बरं का आमचा एक नंबर.
मी तुला घरी मी तुला राखी बांधायला सांगितलं होतं ना घरी ये, मला वेळ नाही म्हणून. तू आला का?
आता मला कसं यायचं? येत येत हो, येत येत होय. पाहुणे सांगा की राव तुम्ही.
पण पंचवीस वर्ष झालं बहीण येते तुझ्याकडे म्हणल्यावर तुझं काम आहे ना एकदा तरी बहिणीकडे यायचं.
अय अरे झोपीतनं उठकी बडे, अरे उठकी, शाळा आहे का नाही?
आता येते दोन तीन दिवसांनी. आता काय कर,
बरोबर या रामकृष्ण हरी या.
तिथं बापूंला बी नाही अरे बांधली, काय कर.
ते ना तुला घेतलं बाबा आपल्या दारात रोज पडीकडे सकाळ संध्याकाळ.
एवढी एवढी नाही हो माझ्या कपटी.
तसंच म्हणतोय चेहऱ्याला भाऊच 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 कपटी भाऊच कपटी. मी कधी म्हणली का माझा भाऊ कपटी? तर माझा एक बी भाऊ कपटी नाही, सगळी चांगली तर
ऐकी ऐकी,
खरंच सगळी चांगली तर.
हो, एवढं बी खोटं नाही बोला माणसाने.
तू का बरं डुसके?
अगं
नाही रे, काय खिशात नाही ह्याच्यामुळे वाटत नाही तुमच्या.
मी आजपर्यंत माझ्या कुठल्याही भावाला शिव्या दिलेल्या नाही तर देणार बी नाही.
हो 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 पैसे घेतले हो किसे हो असं किस ओढाकते हो.
माझं
मी गेलो का तुमच्या घरी कुठतरी?
पैसे पैसे घेतलेत पैसे.
हो हो माझे पैसे काढायला आहेत कोण कवा तरी दोन रुपये खिशात
तुम्ही का त्याचा किस्सा वाढताय?
खूप पैसे इथे पण कुठनं टाकलेत?
फाटन की. ऐक,
हो बाबा दाखवतो बाबा तुला.
अय, अगं सांची कुठे आहे?
त्याला बी चेन कपाय का?
चहा केलाय का?
दाखवतो एवढे होते
हा.
आय तर काय अ द्या त्याचं, नका येड्यावानी
हो, माझं किती होतं माहितीये का?
ते मला माझे पैसे.
करू. मला ते त्याला साडी आणायची मला परत राखी बांधाय गेल्यावर.
साडेपाचशे होतं, पाचशे सत्तर होतं माझं.
अयो
मी किती तुम्हाला दावतो मोजून. मी आता मोजेल का तुम्ही सांगा.
अयो, आणि काय नाही तिकडे मोठी चालू केली का?
हो का? पाचशे ऐंशी होतं माझं.
अरे दे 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 दे.
अहो पण मोठी चालू केली का?
आता दहा मोपलं की
पाचशे ऐंशी होतं का?
चारशेच नाही, चारच
दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, हा पाचशे पन्नास, पाचशे साठ, सत्तर आणि पाचशे ऐंशी.
त्याचं पैसे द्या. नव्वद झालं, द्या त्याचं, चुकलं.
त्याच्यामुळे तुमच्या घरी वाटत नाही का असं करतो.
अय,
दहा रुपयासाठी गोळ झाला लाख.
नसतं ना तुझं लिहायचं म्हणलं तरी पाचशे साडेपाचशे ठेवतात.
काय ग
काय पुणे
तुम्हाला बोलावलंय.
कुणी शपिकी अधिकारी एक
बरोबर.
ए आबा ये की.
भाऊजी आलेत का? का ग?
आज
अहो ती मा दादांनी बोलवलं.
हा
कोणता दादा?
काय नाही.
बरं असू दे.
पहिले जात काय काढला काय तुम्ही?
हा ठीक आहे. आमचं गुपित घालणं आहे. काय
तुझं गुपित गाणं असं तर चालू राहायचं वर्षभर.
असू द्या आमचं गुपित घालणं.
तू गुपित गाणं
बा
तुम्हाला मी माणसाने चांगलं बोलायला लावलं, बरोबर?
हा तुम्ही बोलायचं नाही तर तू बोलत नाही.
आता हे काय वाईट तूच म्हणली.
ह्या दोघांचं एका मांडवात लग्न झालं ते
चांगलं बोलायला.
हीच म्हणली का ना अगोदर काय म्हणली आमचा गुपित गाणं.
गुपित घाला.
मग मी म्हणलं असंच चाललं ते.
अहो म्हणजे आमचं दीर भाऊ आहे आमचा ह्यांचा सगळ्यांचा.
बरं चेपे म्हणा भाऊजींना आधी ग.
मी कुठं काय म्हणलं होतं, मी तसंच
ते नको म्हणले चालेल.
भाऊजी नको म्हणले का? गॅस बंद कर.
पहिले तू पिणार आहे
काय बाई?
अहो मला चतुर्थी आज.
पिकीची असते.
मैत्रिणींना तुम्हाला संकष्टी अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
त्याचं म्हणलं तुम्ही घ्या
आज ज्यांना चतुर्थी धरायची असते ना,
जरा तिला पडलेली
हो,
जर कुणाला चतुर्थी, पण आता मी व्हिडिओ यायचा माझा संध्याकाळी तीन वाजता, चतुर्थी तवर तीन वेळा सुटलेली असायची.
उपासाचे जर मग ए, वय वय मला चहा लय झालाय.
इथून मोरग्याचा असतो ना चतुर्थीचा.
अहो
मंगळवारची चतुर्थी आली तर मग ती धरायची असते.
नको नको, लय असलं मग काय पिती बसती का?
मला
का काय विचार तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
हे झालं का तुमचं
नाही
नाही लय, नाही
मला आयतं खायचं दिवस आले का?
व्हिडिओचं झालं का?
थोडा घ्यावा लागतो, लय झालं.
हा थांबा एक मिनिट. हा
काय हो?
सर तुम्ही काय केलं या?
काय नाही, इंडियन पोशाख.
नॅचरल काय ते
काय मालक सरळ आणि धोतर कुणाचं आणलं का तात्याचं?
कसं आहे बरं का, तुम्ही मुलींनो तुम्ही मुलींना जरा काम करत जा आणि गावरान पद्धतीच्या भाकरी असं थापून करत जा.
कसं काय ढिगारा बसली
आम्ही पहिले चुलीव करायचो,
आता तिथेच गोटे मामाच्या हॉटेलवर जाऊन खावा भाकरी.
पहाटे रानात जायचो, बैल घेऊन रानात जायचो, हुलगा मटके काढायचो आणि सहा वाजता येऊन मोड धरायचो.
कॅन्सल, जेवायलाच नाही द्यायचं आज.
आज बघा तुम्ही काय करताय, साडेसात वाजता उठताय.
धोतर नेसल्यापासून दिसतंय तो. होय?
हा,
तुमच्या वाटते
भाऊजी,
उठलं की बटन दाबलं की पाणी तापतंय, बटन फिरवलं की जाळ निघतोय.
चपाती नाही ना करायची आता.
हा,
कुठनं?
गॅस मधनं. हा, आयत सगळे येते तरी तुम्हाला सुचतंय का?
अहो भाऊजी ऐका की, एक दिवस धोतर काढा घाला
हम्म? आज तुम्ही विचार करा,
चपाती नाही.
आणि वरण शर्ट.
ह्या गोष्टी चुकीच्या आहेत का बरोबर आहेत?
ऐका, माझं लग्न झाल्यापासून तुम्ही वावरात गेलेलाच बघितलं नाही मी अजून.
गॅस गॅस येतोय बाहेर.
हा बोल ना. घरी अगं मला माहितीच नाही
हा,
अगं पण ह्यांना कधी रानात गेलेलं बघितलंय का?
टायमिंग, मला तर टाइम बघितलाय ना.
आज विचार करा की बघितलंय का? म्हणजे पहिलं आम्ही काय करायचो माहितीये का
तुम्ही पहिलं काही करून द्या, पण आम्हाला दिसलं नाही तुम्ही काय केलेलं.
आज जावं लागेल ना ग उद्याची तयारी करायची नंतर.
तुम्हाला? दिसलं नाही म्हणजे रात्रीचं काम असतं, दिसेल कसं? हम्म, पहाटे चारला उठावं लागतं, सोपं आहे का?
चालू दे जोरात आता.
ऐक की, मी त्यांना काल काय म्हणलं, त्यांचं असं म्हणणं आहे की दरवेळेस आपणच कुठं कुठं जातो असं सगळ्यांना
हम्म, नुसतं तुम्हाला बसून ऐकायला बरं वाटतं.
बड्या बड्या बाता
वाटतं किंवा काय. मग मी काय म्हणलं त्यांना, आज जाणार आहे ना आम्ही लेक्चर नाहीच काय झालं तर मग म्हणलं आपल्याच येणार.
तुम्ही म्हणता प्रतीक्षा स्वयंपाक करते, काय नाही, अच्छे दिन आलेत आम्हाला.
हा मला पण म्हणलं की
आईच्या घरी बी खाल्लं आयतं, अजून दोन दिवस आयतं खायचे दिवस आले इथं.
हा सेम सेम सेम. किती दिवस जाऊन तुम्हाला सांगितलं की
आज ताई पण नाही तर ताईला मला दोघीला पण आजचे दिन आले इथं. ताई उद्या येते ना कामावर आता.
ऐक की,
आणि मग नाणीला एकटीला काहीच करता येत नाही, मैत्रिणीनं कुठलंच काम नाही करू शकत नाणी, मशनी वगैरे जास्त त्यांना चालवता येत नाही.
ऐक की, तुम्हाला किती वाजता सांगितलं त्यांनी ह्यांनी
तर मग नाणीला म्हणलं आजच्या दिवस सुट्टी घ्या, उद्याच्याला ताई येतात येतं, मग ताईन दोघे जणी हे करा.
किती वाजता सांगितलं यायचं नाही म्हणून?
एका ताईसाहेबांचं जरा अर्जंट ह्याचं खजुरीचं लाडू होतं, पण ते लाडू नाणीला नाही जमणार करायला, चुकलं बिकलं तर काय करायचं, मिश्रण वगैरे काढता येत नाही ना जास्त प्रमाणामध्ये.
तीच तीच कित ऐक की दीदी, त्यांनी किती वाजता सांगितलं तुला की जायचं नाही तुम्ही, एक दिवस गेल्यावर होत नाही?
आणि मी किती सांगितलं तरी कसं
हा मग मी रात्री मला साडेनऊ वाजता सांगितलं त्यांना.
असू दे. ताईसाहेबांना फोन करून सांगते. त्यांचं काय झालंय, खजूर ड्रायफ्रूटचं एक किलो होतं, सॉरी खजूर ड्रायफ्रूटचं दोन किलो आणि खारीक ड्रायफ्रूटचं एक किलो होतं. पण आज सगळे स्टॉप आहे, सगळे शांत आहे, बंद ठेवले कामाचे दिवस.
माझा चेहरा त्यामुळं सुजला वगैरे होता दोन दिवस, कारण का मला असं तापण हिन कणकणी हिन आलती लई. आईच्या इकडे गेल्यावर माझ्या बऱ्याचशा ताईसाहेब म्हणले, आका तुला दोन दिवस झाला असं चेहरा का गं सुजलाय? मला लय त्रास होतो मैत्रिणींना, लय दुखतं. आणि हे टेन्शनमुळे ह्याच्यामुळं कामाच्या दोन दोन महिनं मला हे होत नाही, पिरियड वगैरे येत नाही. तर ह्या गोष्टी कसं होतं सोशल मीडियावरती नाही काय वाटत, कारण का जमाना खूप पुढे गेला आहे, असं काही एवढं नसतं. आणि देवाचं ह्याचं सगळं जिथलं तिथं पाळतो, त्यामुळं मसाले जास्त जातात यात्रेला. ह्याला हे तुम्हीच काय आमच्या वस्तीहून गावातनं पण नेतात सगळेजण, त्यांना माहिती आहे की बाबा शिवता शिवत नसते, म्हणून खाताना बिंदास्त खात जा. अक्षरशः आज काम बंद आहे, ऊन पडले दिसतंय ना, ताई नाहीत नानी नाहीत, मी पण पारुशीच आहे अजून. आजच्या दिवस सगळं बंद ठेवलंय. झाला आता रक्षाबंधन. आत्या आमच्या शाळेत निघाल्या पार. आता सगळं झाडून वगैरे चकाचक काढते मस्त. प्रतीक्षाकडून भांडी घेते घासायला, तिला कॉलेजला जायचंय. प्र ॲड्रेस दिवसभर लिहून ठेवणार मी. संध्याकाळी प्रतीक्षा आली ना कॉलेजवरनं की सगळे ॲड्रेस वगैरे लिहीन आणि मग कुरिअरला हे जाताना सकाळी नेते किंवा मग कुरिअरवाले येतात घरी.
ए, कोणाचं राहिले?
काय व ती पार्सल टाकलं होतं अहो दिस पप्पा. काय ग जुबा, तुम्हाला जुबा दाखवते. रुबा आता ही किती नाजूक ओरडते बघायचं का. रुबा छकुली इकडे बघ, तिला खायचं असन खाऊ.
मी आता घरनं येतोय.
चल आ कशाचं पार्सल संध्याकाळी टाक, मी ॲड्रेस लिहून ठेवते. इकडं पाला वगैरे सगळं तसंच आहे. जर कुणी घरी आलं तर म्हणतात काय आका राडा केलाय तू. असं नाही, काम तर रोजच आहे, कधीतरी असं जगून बघितलं पाहिजेत ना बिनधास्त. होय रुबा, सोना, छकुली, ऐ बैर भाजी इकडे बघ. हिला आहे ना इतकी येडी होती ना ही, हिला काहीच बोललेलं कळत नव्हतं. ही आता आता जरा शिकली आहे थोडीशी माणसात राहून राहून. इकडे बघ, इकडे बघ रुबी. आणि एवढी फुगीर आहे ना ती काळ्यासारखीच.
तर आपल्याला मॅडम
आता ती कुठं चल म्हणती माहितीये का, कुठं जायचंय, कुठं जायचंय?
आणि फोन करून आपल्याला स्वतः तुम्ही जाता शकता ना मॅडम, त्यांना माहिती येऊ शकत नाही तुम्ही.
गणेश दादाने दा आणि इथं काळा शोन शनी सारखं वांगारलेलाच असतो.
मग उद्या आपल्याला जायचं नाही, आपल्याला फोन आला नाही.
ह्याला लय टेन्शन आहे रुबी आणल्यापासून.
आपण काय पोरीकडे करायचं नाही, फोन काय करते पोरीला म्हणायचं.
इकडं बघ जुब्या.
आणि त्या पोरीने नाहीच केलं तर मॅडम आपल्याला फोन करतीलच.
मिठावं घ्यायचं.
हा, मग त्यामुळे मॅडम म्हणलं तुमच्या भांडणामुळं तुम्ही नका फ्रेश काही हे करू.
म्हणजे नाश्ता करा.
भाजी केली प्रतुक्षणी, मटकी आणि ते मिक्स.
ढोबळी मिरचीची,
काय काय हो
सिनेमा
शिमला मिरची,
आणि मटकी, लोणचं.
येस. आणि इकडं शापू भाजीचा तर बर्फ झाला, रानातलीच आहे माझ्या माव मावशीने दिलेली. आज मला उपवास आहे मंगळवार. प्रतीक्षा आमची खिचडी करते. ही फक्त तात्यांसाठी आणि गणोल्यासाठी केलाय स्वयंपाक.
गणेश आता ती भाजी पुरणार नाही, त्यांना बेसन पोळ्या कराव्या लागतील डब्याला.
अगं पप्पा काय भाजी घेते आणि तिथनं नको तू धडपडत बसू, कॉलेजला जायचं साडे दहा वाजल्यात का.
हाय आता पण काही
पण आता सुट्टीच घ्यावं लागेल तुला, साडे दहा वाजल्यात.
आज लेक्चर कोण करणार आहे?
लेक्चर आता कोणी करायचं?
होणारच नाही.
बरं राहून दे, मरू दे.
अगं उद्या फ्रेशर्स पार्टी, त्याला आणखी डेकोरेशन आणि तीन बघायला जायचंय.
बाळा तू जेव. आणि इथं आमचा झुबा असा बसलेला असतो.
बाय मम्मी.
रुबा हो माझी चोकुली.
साडेसहा वाजले.
मग आता काय करायचं?
सायलीची आहे गाडी आज, त्याच्यामुळं नाही का.
तू किती वाजता येणार आहे ग?
आज माझं काहीच सांगू शकत नाही.
आणि कुरिअरचं काय करायचं?
कुरिअरवाल्याला म्हणा.
आता काल सोमवार, परवा दिवशी रविवार, त्याच्या आधी शनिवार, आता आज
मग आता मम्मी मी कुठं कुठं काय काय करू सांग मला तू फक्त.
दिस बाबा तुम्ही करा पॅकिंग, चला.
आज काय करा, आज पॅकिंग करा आणि उद्या काय करा माझ्या करा.
मला तर नाही करायचं पॅकिंग.
हो, आज आम्हाला सगळं बघावं लागेल. आम्ही गिफ्ट पण नाही आणले, आम्ही डेकोरेशन पण नाही केलं.
नाही नका ना बोला ना.
नाणीला इथं का पॅकिंग करता?
बसून पॅकिंग करू.
कसं काय बसून तिथंच फुटन कुरिअरमध्ये बारामतीतच.
आणि मग तो एटीएम कुठं आहे?
माझ्याकडे थांबा, फोन आलाय.
मला.